पावसाळा चालू झाले आणि भूक लागली की पहिली येते ती मॅगीची क्रेविंग. मॅगी म्हटलं की जीव की प्राण. इंदोरच्या सराफा बाजारमध्ये आम्हाला दिसलं एक सँडविचचं स्टॉल, पण तिथे काय बनत होतं माहिती आहे का? पंजाबी तडका मॅगी. आता पंजाबी तडका मॅगी कशी बनते हा जर विचार केला तर आपण बघू शकता, इथे पंजाबी तडका मॅगीमध्ये दादाने टाकलेला आहे आधी अमूल बटर, त्याच्यामध्ये टाकलं आहे कांदा आणि मस्त अशी शिमला मिरची आणि वरून टाकले आहे त्यांचे हे ऑथेंटिक मसाले. त्याच्यामध्ये त्यांनी टाकलं आहे चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो हर्ब्स आणि येते ती नंतर वरून मॅगी. मॅगी टाकल्यावरती येतो मॅगी मसाला आणि सगळ्यात स्पेशल म्हणजे थिकनेस येण्यासाठी त्यांनी टाकला आहे ह्याच्यात मेयोनीज आणि सॉस. तर ही एकदम वेगळ्या प्रकारची अशी मॅगी आहे, पंजाबी तडका मॅगी. पावसाळ्यामध्ये आणि भूक लागलेल्या टायमाला जर तुम्हाला अशी मॅगी मिळेल तर तुम्ही नक्कीच त्यावरती ताव मारणारच ना. तसंच आम्हीही ताव मारला. ही पंजाबी तडका मॅगी ही खूप ऑथेंटिक आहे, जी आपल्याला सगळीकडे नाही मिळणार, पण या स्टॉलवरती तुम्हाला नक्की मिळेल. आणि त्यामध्ये येतं हे वरून चीज आणि हे बटर. इथेही आपली मॅगी तयार झालेली आहे. तुम्हीही कधी इंदोरला सराफा बाजारला जेव्हा व्हिजिट कराल तेव्हा नक्की या दादांच्या स्टॉलवर जा. ह्यांच्याकडे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे सँडविचेस पण मिळतील आणि मॅगी पण मिळतील. आणि आम्हाला सांगा की तुम्हाला कसं वाटलं ते.